सोलापूरचे पोलीस आयुक्त M राजकुमार यांच्या हस्ते IN सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं. विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही IN सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी सायंकाळी सोलापूरचे पोलीस आयुक्त M राजकुमार यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाच्या कपाळा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुणझुणकीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर IN सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते पोलीस आयुक्त M राजकुमार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी भक्तगणांना शुभेच्छा दिल्या आणि विसर्जन मिरवणूक ही वेळेत आणि शांततेत पार पाडण्याचं आवाहन तमाम भक्तगणांना केलं. याचबरोबर विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची ग्वाही देखील त्यांनी दिली.
आणि जे 17 तारीखला विसर्जन होणार आहे त्यासाठी आपलं शहर पोलिसांच्या पूर्ण मनुष्यबळ, अतिरिक्त एक 400 होमगार्ड, एक कंपनी SRPF अशा कुल मिळून आम्ही बंदोबस्त नियोजन केलेलं आहे. आत्ता शहरात शेवटच्या 3 दिवस जे आहे ते 15, 16 आणि 17 हे तिन्ही दिवस 12 वाजतापर्यंतच्या परवानगी देण्यात आलेल्या आहेत. सर्व गणेश भक्त आपलं आपलं परिवारसह, महिला मंडळीसह ते येऊन सर्व मंडळाच्या भेटी घेणे, गणेशाच्या दर्शन घेणे आणि आशीर्वाद घेणे, अशा एक सुरक्षित वातावरण तयार करून जनताला देणे हे आमच्या प्रयत्न आहेत. आणि सर्वांना सोलापूर शहर पोलीसच्या वतीने हे आव्हान आहे, आपलं आपलं परिवारसह तुम्ही बाहेर येऊन हे सण उत्सवात बाहेर पडलं तर जे विनाकारण रोडला फिरणारे लोक जे आहेत त्यांना आम्ही रोड मोकळा करून दिलं, त्यांना रोड त्यांच्या ताब्यात दिला, अशा परिस्थिती द्यायची नाही. रोड आमचा आहे, सर्व जनताचा आहे. सो त्या दृष्टीने आपण सुरक्षेच्या वातावरणाने आणि हे भक्तिमय हे सण उत्सव साजरा करू. सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आमच्या विनंती आहे, आव्हान आहे, DJ टाळा आणि हे जे लेझर लाईट जे आहे तेही टाळावे. आणि हे लेझर लाईटचे जे वापर जे आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे, ते बंद करणं कुठेतरी आवश्यकता आहे. तेही कारवाई आता सुरू करू. सर्वांकडून सहकार्य मिळेल अशा अपेक्षा आहे.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, सहसचिव रविकांत बगले, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.